New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
नमस्कार, मी मोसमी चौगुले, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, 48 हातकणंगले लोकसभा मतदारसंघ. दिनांक 7 मे रोजी मतदानचा दिवस आहे. आपल्याला सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदानाला कधी आपल्या वेळेत यायचं आहे. माझी सर्वांना विनंती आहे की उन्हाची तीव्रता पाहता आपण सर्वांनी सकाळी लवकर मतदानासाठी बाहेर पडावं आणि मतदानाचा हक्क बजवावा. महिला वर्गांनीसुद्धा खास करून सकाळी बाहेर पडावं आणि मग आपल्या घरातील कामं असतील, बाहेरची इतर कामं असतील ती दुपारी करण्यात यावीत, कारण आपला लोकशाहीमधला वाटा हा मोठा आहे आणि त्याच्या निर्णय प्रक्रियेमध्ये आपली भूमिका फार महत्त्वाची राहणार आहे. त्यामुळे सर्व महिला वर्गांनाही माझी विनंती आहे की सकाळी लवकर आपण मतदान करावं आणि उन्हाच्या त्रासापासून वाचवावं. धन्यवाद.